चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार आपले खूप खूप स्वागत आहे आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून मागील अध्यायात आपण नरहरीचे जन्मस्थान पाहिले आज आपण पाहणार आहोत अध्याय बारावा नरहरीचा गृहत्याग आणि काशी क्षेत्रिक ग्रहण श्री गणेशाय नम सिद्धयोगी म्हणाले नामधारका मातेने नरहरीला संन्यास घेऊ नकोस असे सांगितले तेव्हा तो म्हणाला आई तू मला थांबायला सांगतेस पण आयुष्याचा काय भरोसा देह अनित्य आहे जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्मी करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्याने तुझा उद्देश म्हणावा सूर्य उगवतो आणि मावळतो त्याप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी संपून जात असते मनुष्यही अल्पायुष्य आहे देह स्थिर नाही जन्म यौवन प्रौढत्व वार्धक्य व मृत्यू या त्याच्या सतत बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही त्याप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे वेळी साबत व्हावे प्रत्येक दिवस पुण्यकर्माने सार्थकी लावावा जे लोक जीवित्वाचे मूल जाणत नाहीत ते प्रपंचाला सर्वस्व म्हणतात ते पशुच आहोत ज्याला आत्मप्राप्ती अर्थ अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अविलंब प्रयत्न राहावे वेळीस परमार्थ साधन करावे स्वईत साधावे मी तेच करणार आहे मला अडू नकोस नरईच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्याचे माता पिता व उपस्थित लोक थक्क झाले अंबा काकुतीला येऊन म्हणाली नरहरी तू माझे कुलदैवत आहेस मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहेस मला एक पुत्र होऊ दे मग तुझा आता शब्द मोडून गेलास तर मी प्राणत्याग करेन नररी म्हणाला एवढेच ना मी वर्षभर येथे राहतो तुला दोन पुत्र होतील मग मला मात्र आज्ञा दे सात वर्षाच्या नरयचे चतुर्वेदाचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडित ही आश्चर्यमुग्ध होत असत त्यांची कीर्ती व कर्तृत्व पाहून माता मोठे समाधान वाटत असे यथावकाश वा अंबा गर्भवती राहिली तिला जुळे पुत्र झाले वर्ष पूर्ण होता नररी तिला म्हणाला आई तुझ्या इच्छेनुसार मी वर्षभर येथे राहिलो तुला आणखी दोन पुत्र व एक कन्या होईल ही सर्व अपत्य ज्ञानी सदाचारी व दीर्घायुषी होतील आता मला निरोप दे माधव आणि अंबेला वाईट वाटले ते म्हणाले नरहरी आम्ही पुत्र म्हणून तुझ्यावर रागावलो असू अन्य प्रमादी घडले असतील त्याबद्दल आम्हाला क्षमा कर तू अवतारी पुरुष असला तरी आम्हाला तुझी चिंता वाटणारच तू आम्हाला दर्शन देत राहा नरहरी म्हणाला मी तुमची भावना जाणतो तुम्ही ज्या ज्यावेळी माझे स्मरण कराल त्या त्यावेळी भी तुम्हाला भेटण्यासाठी येईन तुम्ही सुखात आनंदात जगाल मी तुम्हाला तीस वर्षांनी पुन्हा येऊन भेटेन आता मात्र मला निरोप द्या मी बद्रिका वनास जाणार आहे नरहरी ग्राम सोडून निघाला तेव्हा अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी आले माधव आणि अंबा निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेले नरहरीने त्यांना श्रीपास्त्री वल्लभ आणि दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले तेव्हा दोघांनाही धन्य, धन्य धन्य वाटले नरहरी अधिक काशीला गेला विश्वनाथाचे दर्शन घेऊन तेथे काही काळ राहिला तेथे सरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्ध यती होता नरहरी हा उतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले तो काशीतील यतींना आणि विद्वज्जनांना म्हणाला नरहरी लहान असला तरी पराकोटीचा ज्ञानी व महातपस्वी आहे जगाने वंदन करावे अशा योग्यतेचा आहे कलियुगात संन्यास धर्माचा लोप झाला आहे याने संन्यास दीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून हा कुरुपदाचा अधिकारी आहे लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहे लोकांना पावन करेल पाखंडाची तोंडे बंद करेल हा विचार सर्वांना पटला मग काशीतील शास्त्री पंडित तपस्वी यती यांनी नराळेची भेट घेतली व म्हणाले सध्या संन्यास घेणे निषिद्ध मानतात लोक संन्यासावर टीका करतात हे कुठेतरी थांबले पाहिजे तुम्ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा संन्यासाश्रमास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या त्यांची विनंती मानून नरहरीने श्रीकृष्ण सरस्वतींकडून विधिवत सन्यास दीक्षा घेतली नरहरी श्री श्रीश्वर सरस्वती झाले ते ऐकून नामधारकाने विचारले नरहरी हा दत्ताचा अवतार स्वतः जगद्गुरू असूनही त्यांनी गुरु का केला कृष्ण गुरु गुरुपरंपरा काय आहे सिद्ध ऋषी म्हणाले श्रीकृष्ण जगतचालक असूनही संदीपनींना गुरु मानू त्याचे गुरुपदाचे व गुरुपरंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले नरणीने तेच केले नरेच्या परंपरेचा मूळ गुरु शंकर त्याचा विशिष्य विष्णू त्याचा शिष्य ब्रह्मदेव या क्रमाणे वशिष्ठ शक्ती पराछोर व्यास शुक्र गौडपदाचार्य गोविंदाचार्य शंकराचार्य विश्वरूपाचार्य ज्ञानबोधगिरी सिद्धगिरी ईश्वरतीर्थ ऋषिषतीर्थ विद्यातीर्थ शिवतीर्थ तीर्थ विद्यातीर्थ मदयानंद देवतीर्थ सरस्वती यादवेंद्र सरस्वती व कृष्ण सरस्वती अशी गुरु शिष्य परंपरा आहे संन्यास घेतल्यानंतर श्रीगुरु यश्वर सरस्वतींनी काशीमध्ये ज्ञानदानाचे महत्कार्य केले अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले मग ते शिष्यांसह तीर्थयात्रा करीत प्रयागास गेले तेथे माधव नामक ब्राह्मणाने त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली मग ते भद्रिकाश्रमाकडे गेले अशा प्रकारे येथे आपण नरहरीचा गृहत्याग व काशी क्षेत्रीय ग्रहण ही कथा ऐकली आता उर्वरित भाग पुढील अध्यायांमध्ये धन्यवाद